शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूरवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे. माझ्या नसानसात आता रक्ताऐवजी सिंदूर वाहत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं.
भले त्यांनी तुमचा किती छळ केलेला असू द्या,
यावर बोलताना संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला.
पण शंभर टक्के ही जागा शिवसेनेकडेच राहिली असती.
याशिवाय त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर देखील नाव न घेता जोरदार टीका केली आहे.
अशा प्रकारची पक्षाची बांधणी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये.
चाकणमध्ये रविवारी पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात संजय राऊत बोलत होते.
सकाळी मी जुन्नरला होतो आणि जुन्नरच्या जागेबाबत मी हेच सांगितलं,
यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री सचिन अहिर, आमदार बाबाजी काळे, सेनेचे सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर, जिल्हा प्रमुख अशोक खांडेभराड, रामदास धनवटे, शिवाजी वरपे आदींसह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या संपूर्ण जिल्ह्यामध्ये विजयाचा जल्लोष निर्माण निर्माण करण्याचं काम या खेड विधानसभा मतदारसंघाने केलं. आणि विशेषतः हा सगळा जो भाग आहे, या भागामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांची एक भूमिका आहे की हा आमचा भाग आहे, पण तसं नाहीये. जर इकडले खासदार सोडून गेले नसते तर शंभर टक्के ते परत खासदार झाले असते. भले त्यांनी तुमचा किती छळ केलेला असू द्या, पण शंभर टक्के ही जागा शिवसेनेकडेच राहिली असती. अशा प्रकारची पक्षाची बांधणी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. सकाळी मी जुन्नरला होतो आणि जुन्नरच्या जागेबाबत मी हेच सांगितलं, जुन्नरची जागा शिवसेनेकडे असती तर जुन्नरला शिवसेनेचा आमदार शंभर टक्के निवडून आला असता. पण ही जागा खेड, ही जागा आमच्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची जागा होती आणि ही जागा काय मिळायला तयार नव्हती. मी माननीय पवार साहेबांना सांगितलं की आमचा इथे शब्द आहे की इकडला आमदार शिवसेनेचाच होणार, हे आम्ही जाऊन सांगितलेलं आहे. अशा वेळेला आम्ही आमचा शब्द खाली पडू देणार नाही, ही जागा आम्हाला द्यावीच लागेल. माझा आवाज जातोय नक्कीच, हा येऊ द्या. आणि आमचे या भागातले जिल्हा प्रमुख, या भागातले जिल्हा प्रमुख